नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. एस. पी. विद्यानिकेतन जैनापूर शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ थाटात संपन्न. श्रीवर्धन पाटील फाउंडेशन दानोळी संचलित एस. पी. विद्यानिकेतन जैनापूर या शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ थाटात संपन्न झाला. यावेळी सिने अभिनेते दिग्दर्शक भरत दैनी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे उद्घाटन चिपरी ग्रामपंचायत सरपंच सो निर्मला कोळी, बाहुबली नागरी सहकारी पतसंस्था संचालक सो तेजश्री पाराज, साई मंदिर संस्थान टोप आप्पासो गायकवाड, प्रसिद्ध लेखक कवी रमेश इंगवले, विद्यामंदिर शेळोशी मुख्याध्यापक अनिल खिल्लारे तसेच संजय पाटील, रसायन व खत मंत्रालय भारत सरकार, तसेच जयसिंगपूर येथील पायस हॉस्पिटलच्या सुप्रसिद्ध डॉक्टर अंजली पाटील, कोथळी ग्रामपंचायत सरपंच विजय खवाटे, माजी नगरसेवक जयसिंगपूर बशरम खामकर, शिवाय डेव्हलपर्सचे संजय सावंत, JP न्यूजच्या संपादिका तसेच समाजसेविका श्रीमती जयश्रीताई पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रात नावलौकिक केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम यावेळी पार पडला. त्याचबरोबर निपक्ष व निर्भीड पत्रकार म्हणून अजय सदामते यांना सन्मानपत्र देऊन शाळेच्या वतीने गौरवण्यात आले. तसेच उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवर यांना शाल, श्रीफळ तसेच सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर शरावती कदम, ज्योती पाटील, प्रियंका कोळी, मदवाना संजीवनी, उमेश शंभूशेटे तसेच एस. पी. विद्यानिकेतन जैनापूर चेअरमन माननीय doctor Annasaheb Patil, police vice chairman माननीय नागेश कदम, मुख्याध्यापक माननीय विद्यासागर पाटील तसेच सर्व संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग उपस्थित होते.
मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. झुंजार होनी ललकार आसमानाला. ओंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी.
पूर कौनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनून जावा. शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.